नमस्कार स्पर्धक विद्यार्थी मित्र हो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कृषीसहाय्यक करसहाय्यक पीएसआय एसटीआय आरोग्यसेवक आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी इयत्ता 8वी NMMS म्हणजेच National Means Merit cum Scholarship या अत्यंत महत्त्वाच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी हे महत्त्वाचे मानले जाणारे प्रश्न. प्रश्न आहे, पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? प्रथमतः अपरिमेय संख्या म्हणजे काय लक्षात आलं पाहिजे. अपरिमेय संख्या म्हणजे समजा या ठिकाणी 22ला 7नं भागायचं आहे आणि या ठिकाणी भागाकार असा येतोय. समजा या ठिकाणी पाहूया, 22/7, 7 त्रिकी 21, उरला 1, 1 वर घेतले 0, 7 1 7, 10 म्हणून 7 गेले उरले 3, 30 झाले, 7 चौक 28, 30 म्हणून 28 गेले उरले 2, 7 दोन्ही 14, 20 म्हणून 14 गेले उरले 6 वर 0 घेतले 60 झाले, 7 8 56, उरले 4, 4 वर 0, 7 5 35, पुन्हा उरले 5, 5 वर 0 घेतले, 7 3 7 3 49, 50 म्हणून 49 गेला, उरला 1, 7 1 7. आता या ठिकाणी असं होणार आहे, पुन्हा 1 4 2 8 5 7 येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी 14 28 57चा गट पुन्हा पुन्हा येतो या, म्हणजे ही परिमेय संख्या आहे. आता वर्गमुळात 7चं वर्गमूळ आपण भागाकार पद्धतीनं काढलं तर अशी कोणतीही संख्या भेटत नाही, कुठलाही गट ना दोन संख्या घेतं. या ठिकाणी 6 संख्यांचा गट 14 28 57 6 संख्याचा गट पुन्हा पुन्हा येतोय, पण 7चं वर्गमूळ भागाकार पद्धतीने काढला आपण तर कोणतीही संख्या कोणताही गट पुन्हा पुन्हा अजिबात येत नाही. 121चं वर्गमूळ 11 आहे, ही सुद्धा परिमेय संख्या आहे. 3/7 या ठिकाणी 7ला 3 भागायचं आहे, भाग जात नाही, 0 दिलं, ती झाले 7 चौक 28, उरले 30मधून 28 गेले उरले 2, पुन्हा 20 झाले, 7 2 14, उरले 6 वर 0 घेतले, 7 8 56, उरले 40 वर 4 वर 0 घेतले 40, 7 5 35, उरले 5, 7 7 49, उरला 1, 7 1 7, उरले 3, 7 चौक 28, उरले 2, या ठिकाणी 7 2 14, पुन्हा 42 यायला लागलं, 42 85 71 हा जो गट आहे 6 संख्यांचा तो पुन्हा पुन्हा येतोय, म्हणजे ही सुद्धा खंडित स्वरूपाची या ठिकाणी परिमेय संख्या आहे, पुन्हा पुन्हा तोच गट येतोय. या ठिकाणी वर्गमुळात 7 साठी आपण विचार केला तर 7चं वर्गमूळ हे अपरिमेय आहे, म्हणून अपरिमेय संख्या अचूक पर्याय नंबर 7. इतकं करण्यासाठी वेळ घालवायचा नाही, आपल्याला लक्षात आलं पाहिजे की कोणती परिमेय आणि कोणती अपरिमेय. वर्गमुळात 3 आहे, वर्गमुळात 7 आहे, वर्गमुळात या ठिकाणी 11 आहे, या सर्व वर्गमुळात 19 आहे, वर्गमुळात 29 आहे, यांची वर्गमुळं अपरिमेय आहेत. मग मूळ संख्यांची वर्गमुळं अपरिमेय असतात.
पुढचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत कोन बीची किंमत किती? या ठिकाणी 2x अधिक 30 विरुद्ध कोन एकरूप असतात. इथला एक्स मापाचा कोन, इथं एक्स, ओके, एक्स अंशाचा. हा 2x अधिक 30 आहे, इथं सुद्धा 2x अधिक 30च आहे. बी सुद्धा 2x अधिक 30, 2x अधिक 30, 2x अधिक 30 आणि हा इथला एक्स, हे आंतरकोन आहेत, आंतरकोन पूरक असतात. 2x अधिक 30 अधिक एक्स 180 बेरीज, हा 2x आणि इथला एक्स 3x, हा 30 पलीकडे गेला, 180मधून 30 वजा होणार आहेत, त्यामुळे ही वजाबाकी 3x बरोबर 150 येणार आहे. एक्स बरोबर 3 5 15, 3 0 0, एक्सची किंमत 50 आलेली आहे. अचूक पर्याय या ठिकाणी बीची किंमत, एक्सची किंमत 50 येईल आहे, म्हणजे इथं आपण एक्सची किंमत लिहिली 50 दुनी 100 आणि अधिक 30, 130 अंशाचा कोन आहे बी, हा 130. अचूक पर्याय नंबर 3. ओके. पुढचा प्रश्न आहे, वर्गमुळात 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन अधिक 4चा घन अधिक 5चा घन अधिक 6चा घन अधिक 7चा घन अधिक 8चा घन अधिक 9चा घन अधिक 10चा घन. आपणास हे माहीत हवं की जे 1 ते 10 पर्यंतच्या घनांची जी बेरीज आहे ती 3025 आहे आणि 3025चं वर्गमूळ या ठिकाणी 55 आहे. त्यामुळं अचूक पर्याय नंबर 3. ओके. थोडक्यात या ठिकाणी बेरीज केलेली आहे. 10चा घन 1000, 9चा घन 729, 8चा घन 512, 3चा ते या ठिकाणी 7चा 343, 6चा 216, 5चा 125, 4चा 64, 3चा 27, 2चा 8, 1चा 1. या सर्वांची बेरीज 9 2 11 3 14 6 20 5 25 4 29 7 36 1 37 8 45ला 5 हातचे 4 2 6 6 12 2 14 1 15 4 19 20 2 22ला 2 हातचे 2 2 3 2 5 3 8 5 13 7 20ला 0 हातचे 2 1 3025. ओके, म्हणून 3025 1 ते 10 पर्यंतचे घन यांची बेरीज 3025 आणि त्याचं वर्गमूळ 55. पुढचा प्रश्न आहे, आकृतीमध्ये त्रिकोण ABC हा समभुज त्रिकोण आहे, त्याची बाजू 12 सेमी आहे. तसेच AP BQ CR मध्यगा आहेत. लेंथ AM किती? AMची लांबी विचारली आहे. त्रिकोणाच्या मध्यगा एकसंपाती असतात. त्रिकोणाच्या मध्यगा एकसंपाती असून त्या दोनास एक प्रमाणात विभागतात. म्हणजे त्या ठिकाणी MP 1 असेल तर AM 2 आहे. ओके.
आता या ठिकाणी समभुज त्रिकोणाची बाजू दिलेली आहे 12 सेमी. या ठिकाणी AP ही मध्यगा जरी असली तर या समभुज त्रिकोणाची उंची आहे आणि समभुज त्रिकोणाची उंची काढण्याचं सूत्र आहे उंची बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले बाजू. वर्गमुळात 3/2 गुणिले बाजू आहे 12, बेके बेसक्क 12 म्हणजे 6 वर्गमुळात 3 ही उंची आलेली आहे. आता 6 वर्गमुळात 3चे समान भाग केले तर लक्षात येईल 2 वर्गमुळात 3, 2 वर्गमुळात 3, 2 वर्गमुळात 3, 3 वेळा आणि हा एक भाग म्हणजे 2 वर्गमुळात 3 आणि हे दोन भाग एकत्रित केले तर 4 वर्गमुळात 3. म्हणजे आत्ताच या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे MP जर 1 असेल तर AM त्याच्या दुप्पट आहे. मग MP 2 वर्गमुळात 2 असेल तर त्याची दुप्पट 4 वर्गमुळात 3 असणार AM. Okay, त्यामुळे अचूक पर्याय 4 वर्गमुळात 3 सेमी नंबर 3. एक्स अधिक 1 छेद एक्स विस्तार सूत्रावर आधारित आहे. एक्स अधिक 1 छेद एक्स बरोबर 4, तर एक्स वर्ग अधिक 1 छेद एक्स वर्ग बरोबर किती? या ठिकाणी हे पर्याय आहेत. एक्स अधिक 1 छेद एक्स कंसाचा वर्गाचा विस्तार वापरला तर एक्स वर्ग अधिक या दोघाचा गुणाकार त्याची दुप्पट, गुणाकार करतानाच एक्सला एक्स जातोय, दुपटीतलं 2 राहते, अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 1 छेद एक्स वर्ग. एक्स अधिक 1 छेद एक्स 4 दिलेला आहे 4, त्यामुळे 4चा वर्ग 16, 2 पाठीमागे घेतले, 16तनं 2 गेले पलीकडं, एक्स वर्ग अधिक 1 भागिले एक्स वर्ग मिळणार आहे. 16तून 2 गेले 14, 14 बरोबर एक्स वर्ग अधिक 1 छेद एक्स वर्ग. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 2. ओके. प्रश्न आहे 8 एक्स घन अधिक 27 बरोबर पहिल्या कंसात 2 एक्स अधिक 3 गुणिले किती म्हटलेलं दुसऱ्या कंसामध्ये 8 एक्स घन अधिक 27. 8 एक्स घन अधिक 27 म्हणजेच 2 एक्स कंसाचा घन अधिक 3चा घन. ओके, 3चा घन म्हणजे 27, 2 एक्स घन म्हणजे 8 एक्स घन. ए घन अधिक बी घन पहिल्या कंसामध्ये 2 एक्स अधिक 3, दुसऱ्या म्हणजे ए घन अधिक बी घन पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग म्हणजे 2 एक्सचा वर्ग 4 एक्स वर्ग वजा 3 दुनी 6 एक्स, दोघाचा गुणाकार मध्ये वजा चिन्ह अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 9 म्हणजे एक्स 4 एक्स वर्ग वजा 6 एक्स अधिक 9, 4 एक्स वर्ग वजा 6 एक्स अधिक 9, 4 एक्स वर्ग वजा 6 एक्स अधिक 9 अचूक पर्याय नंबर 4. ओके.
एका आयताची लांबी रुंदीपेक्षा 4 सेमीने जास्त असून त्याची परिमिती 56 सेमी आहे, तर त्या आयताच्या कर्णाची लांबी किती? हा आयत आहे, आयताची लांबी रुंदीपेक्षा 4 न जास्त आहे, म्हणजे रुंदी एक्स असेल तर एक्स अधिक 4 ही लांबी आहे. ओके, या ठिकाणी समोरासमोरील बाजू समान असतात आयताच्या, त्यामुळे 4 बाजूंची बेरीज एक्स अधिक 4 अधिक हे एक्स अधिक एक्स अधिक 4 अधिक एक्स, 4 बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती 56 दिलेली आहे. एक्स किती वेळा आहे? 1 2 3 4, 4 वेळा 4 एक्स, 4 आणि 4 8, 8 56 मधून 4 आणि 4 8 पलीकडे गेले वजा 8, 48, 4 एक्स बरोबर 48, एक्स बरोबर 12, म्हणजे या ठिकाणी बाजू 12 आली, रुंदी 12 आली. आयताची रुंदी 12 आणि लांबी 4 न जास्त 16. कर्ण काढायचं आहे, पायथागोरसचं प्रमेय वापरायचं. काटकोन करणाऱ्या या बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे कर्णाचा वर्ग, 12चा वर्ग 144, 2 16चा वर्ग 256, बेरीज 6 4 10, 5 4 9 1 10, 400 2 1 3 1 4 400, 400 वर्ग 20. तर लक्षात ठेवा की काटकोन करणाऱ्या बाजू 12 आणि 16 असतील तर कर्ण 20च असतो. ओके, 12 16 20 त्रिकोट पण आहे, 3 4 5 9 40 41 प्रमाणे, त्यामुळे कर्णाची लांबी 20 आहे. अचूक पर्याय नंबर 1. असे प्रश्न विचारपूर्वक सोडवून या ठिकाणी अचूक पर्याय निवडा, म्हणजे स्पर्धा यशस्वी करण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आपल्या विद्यार्थी मित्रांच्यासाठी. कमेंट बॉक्समध्ये प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट द्या. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.